नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
मी विलास सत्यवान सूर्यवंशी, राहणार बाबळगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
ओके. आता जे आपण उभं राहिलो हे साधारण किती झाडांचा प्लॉट आहे?
साधारण 8,000.
1800.
1800, हां.
किती बाय किती लागवड केलेली?
10 बाय 5.
10 बाय 5. आणि व्हरायटी कोणते?
ते तैवान पिंक.
तव्या मग म्हणजे हा पेरूचा प्लॉट 10 बाय 5 वर तुमची लागवड आहे.
हो.
साधारण आता लागवड करून किती दिवस झाले ह्याला?
म्हणजे रोप लावून?
हा.
रोप गेल्या गेल्या एप्रिलमध्ये लावली होती.
गेल्या एप्रिलमध्ये.
हां.
म्हणजे साधारण आता किती दिवस झालं?
मार्चमध्ये, एप्रिलला लागण केली आणि ह्या मार्चला हे केले, छाटणी केली.
ओके. तर साधारण तुम्ही ही रोपं लावल्यावर किती दिवसांनी तुम्ही सॉईल टेक्नॉलॉजी चालू केली? तुम्हाला काय इतरांचं प्लॉट आणि आपल्या प्लॉटमध्ये काय बदल जाणवतोय?
बदल म्हणजे उन्हाळ्यात उष्णते एवढी होती, टेम्परेचर जवळजवळ 46-47 टेम्परेचर होतं. त्या टेम्परेचरला जी ह्याचं ही होतं, सेटिंग होतं, ही सेटिंग आपल्यात पूर्णपणे राहिले.
सेटिंग. म्हणजे आता जर बघायला गेलो आपण तर पूर्ण आतमध्ये माल आहे, हा?
हां. हो.
तर साधारण एकाच झाडाला किती सेटिंग असेल?
साधारण 125 ते 150 सेटिंग आहे.
125 ते 150.
हां.
एवढ्या 42 43 टेम्परेचर मध्ये सेटिंग होणं हे शक्य होतं का हो?
नाही, दुसऱ्या आता आमच्यात दुसऱ्या बागा आहेत, त्याची पूर्ण अगदी 90% गळ झाली आहे.
90%.
90%.
आणि आपल्यात 100% सेटिंग आहे.
सेटिंग आहे.
बरोबर.
हो.
ही कशामुळे शक्य झालं?
हे माझा एक अंदाज आहे की सॉइल चार्जरच्या टेक्नॉलॉजीमुळं हे झालं असेल.
ओके. तर तर आता जे आपण बघतोय या झाडाची जी ग्रेनरी आहे, आता बऱ्यापैकी आपण जर कुठं जरी बघायला गेलो तर पेरूची झाड म्हणलं का पिवळापणा लय येतोय, बरोबर? तर आपल्याकडं कुठे सुद्धा झाड एक सुद्धा पिवळं नाही.
नाही हो.
काय वाटतं याच्या पाठीमाग रहस्य?
नाही, त्याचं रहस्य त्या सॉइल चार्जरचं रहस्य आहे.
सॉइल चार्जर ज्यावेळेस <clears throat> कृषी अमृत वापरलं गेलं त्यावेळेस <clears throat> झाडांची ग्रोथ, क्वालिटी, फळांची क्वालिटी आणि ज्या चमक आहे त्या फळाची.
आता जे आपण ही बघतोय चमक, ही अशी चमक इतर ह्याच्यामध्ये दिसत नाही तुम्हाला?
नाही, नाही.
बरोबर?
नाही दिसत.
तर आता ही पानं जी बघतोय आपण, आता जर दुसऱ्याच्या बागेमध्ये गेलं तर कशी वाटते पानं वगैरे?
पानं दुसऱ्या ह्यात पिवळे आहेत.
पिवळ्या ते. आणि जी पानाची जी जाडी आहे किंवा रुंदी जी आपण लांबी बघतो, तर ह्याच्यामध्ये काय बदल जाणवते?
नाही, वेगळेपण आहे.
हा.
काळोखी आणि ग्लेझिंग आहे, क्वालिटी आहे पानाला आणि फळाला सुद्धा.
पूर्ण म्हणजे पानाची ग्लेजिंग आहे. आणि आता ही किती महिन्याचा प्लॉट झाला आपला?
आपला एप्रिल, मे, जून, जुलै, म्हणजे 15 महिने झाला.
15 महिन्याचा, 15 महिन्याचा प्लॉट आपला आणि इतरांचा जर बघायला गेलं तर काय वाटतं तुम्हाला एकंदर हाईट असेल वगैरे?
नाही नाही, फरक फरक आहे.
किती फरक आहे?
अगदी जमीन आसमानचा फरक.
बरोबर. तर आता तुम्हाला असं वाटतंय का जी युट्यूबवर जी व्हिडिओ बघतो आपण तसा प्लॉट असल्यासारखा वाटतोय का?
हो.
हा, नक्की ना?
हो.
ओके. तर तर आता जर आपण बघितलं तर तुमचं पूर्ण असं काळं रान आहे आणि तुम्ही जे राम सर नेहमी सांगते की तुम्ही फळबागेला मल्चिंग करा आणि तुम्ही हे मल्चिंग केलं आणि जे मल्चिंग केलंय ते किंवा तुमच्या ह्याच्यात जे तण वगैरे आलंय ते सर लगेच तुम्ही गवत त्याच्यावर उपसून टाकलेलं आहे.
हो, हो.
म्हणजे तुम्ही मल्चिंग केलं आणि SCT वैदिक वापरलं, त्याच्यामुळे काय तुम्हाला फायदा काय काय झाला?
हो. फायदा रासायनिकनं पाणी ओढून घेतं ना लगेच आणि पीक पाण्याला येतं, त्यामुळं पाण्याला दम काढत नाही पीक.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ह्या वैदिकमुळं पाण्याला दम काला त्यांना.
हम्म.
10-10 दिवस पाणी नव्हतं उन्हाळ्यात ह्या ह्या पीक ह्याला.
10 दिवस कसलंही पाणी नाही?
हो. नाही.
आणि
आणि 10 दिवसात एक एक दिवस 2.5 तासच मोटर चालायची.
10 दिवसात ना 2.5 तास.
3 एकराचा प्लॉट होता ह्याचा केळीचा, त्याला 2 दिवस.
त्या 10 हा.
ह्या पेरू एक दिवस, केळीला 2 दिवस, शेवग्याला एक दिवस, केळीला 2 दिवस, आंब्याला एक दिवस, बरोबर 9व्या 10व्या दिवशी नंबर ह्याला यायचा.
हा. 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 म्हणजे
दररोज फक्त 2.5 तासच पाणी चालत होतं.
फक्त
हा.
फक्त 2.5 तास.
तर आपलं एवढ्या कमी पाण्यावर शेती होऊ शकते ही जर SCT वैदिक आपण वापरलं तर हे तुम्हाला आता अनुभव आलेला आहे.
हो हो.
तर तुम्ही आंब्याला पण वापरलंय, केळीला वापरलंय, शेवग्याला वापरलंय, तर काय अनुभव आहे त्याचा?
हो. हो. नाही, अनुभव चांगला आहे.
पांढऱ्या मुळीची वाढ चांगल्या पद्धतीने होते, जमीन चांगली राहते आणि गांडुळाची संख्या वाढते खाली.
म्हणजे कृषी अमृत ओके.
नैसर्गिक कर्ब वाढतो जमिनीचा.
तर इतर जे शेतकरी आहेत की त्या शेतकऱ्यांना काय एक संदेश देऊ इच्छिता, जे काय इतर फळपिकं असतील किंवा इतर सगळं पिकं करतात त्या शेतकऱ्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
संदेश असा देतो मी की आपल्याला <clears throat> पुढचं भविष्याची पिढी जर घडवायची असेल तर तुम्हाला सेंद्रिय शेतीच करावी लागेल.
हम्म. हम्म. बरोबर, म्हणजे आपल्याला वैदिक शेतीकडे वळणं, बरोबर.
वैदिक शेतीच करावं लागणार आहे. काय आणि भविष्य जर तुम्हाला नाही घडवायचं तर तुम्ही हे चालणार.
हम्म. ओके. आता आता जर आपण बघितलं तर आज इतरांच्या बागेमध्ये किती सेटिंग आहे आणि आपल्या बागेमध्ये किती सेटिंग आहे हिथंच कळतंय भविष्य कुणाचं आहे. आज आपण सेटिंग वाढवत चाललोय. लोकांचं 15-20 आहे, आपलं 150-100 आहे, बरोबर? म्हणजे आपलं उत्पन्न वाढत चाललंय. मग मला सांगा, शेती फायद्यासाठी करायची का तोट्यासाठी?
फायद्यासाठी.
बरोबर. मग दरवर्षी आपलं उत्पन्न वाढलं पाहिजे, कमी झालं पाहिजे?
नाही, वाढलं.
वाढलं पाहिजे उत्पन्न.
वाढलं पाहिजे. मग रासायनिक शेती करून काय होते?
रासायनिक शेती करून म्हणजे नुकसानच होतंय.
रासायनिक शेती करून शेतीचं नुकसान, पैशाचं नुकसान आणि आरोग्याचं नुकसान.
आणि देशाचं नुकसान.
म्हणजे सर्व रासायनिक शेती म्हणजे नुकसानीचा पर्याय.
पर्याय.
आणि वैदिक शेती म्हणजे आपलं आयुष्य बी वाढणार आहे, शेती बी चांगली होणार आहे आणि आपल्याला उत्पन्न बी चांगलं मिळणार आहे.
हो.
म्हणजे आपलं आता जी आपण जी पूर्ण माती बघितली किंवा पूर्ण जर प्लॉट आपण बघायला गेलो तर एक युनिफॉर्म साईज आहे, बरोबर आहे? आणि ही जर बघितलं आपण सगळं कुठं जरी बघितलं, आज सेटिंग जर बघायला गेलं तर सगळ्या प्रत्येक पानाला प्रत्येक काडीला असं भरघोस सेटिंग आहे.
नाही, ते एकालाच नाही तर सगळ्याला जावं.
सगळ्याला. म्हणजे बघा आता काय बघा इथं बघा, म्हणजे काही लोक म्हणतील बाबा नुसते सिलेक्टिव्ह झाडं लावली ती काय.
नाही.
आणि खालून बघा अजून बघा बघा इथून खोडापासून आहे सेटिंग. आणि आता हे किती दिवस झालं धरून?
नाही, मार्चला छाटले, एप्रिल, मे, जून, जुलै, 4 महिने झाले.
ते 4 महिने झाले मला.
4 महिने झाले.
साधारण आता तुम्ही किती वर्ष झालं शेती करताय?
जवळजवळ 40 वर्ष झाले.
40 वर्ष झालं शेती करताय. आणि आता ह्याच्या आधी पण तुम्ही ऑर्गॅनिक शेती करत होता, जैविक शेती करत होता, आणि ह्या वर्षी तुम्ही SCT वैदिकची जोड दिली.
हो.
तर तुमच्या टोटल उत्पन्नामध्ये किती बदल झाला किंवा किती वाढ झाली असं वाटतं तुम्हाला?
आम्हाला डबल पैसे मिळले.
डबल मिळालं.
हो.
साधारण किती तुमचं ह्या वर्षी उत्पन्न सगळं किती आहे?
आंब्यात झालं 7.5 लाख रुपये.
7.5 लाख रुपये.
2 एकर आंबा.
दुसरं पीक.
3 एकर केळ आहे. त्याचं 15-16 लाख रुपये झालं.
शेवगा.
शेवगात शेवग्यात ह्या वर्षी 23 लाख रुपये झाले माझं.
23 लाख.
हा.
साधारण टोटल किती झालं उत्पन्न?
बघ आता ही 16-17 लाख रुपये.
17.
आणि ती 7.5.
17 आणि 7 22.
22.
22 आणि ही 23 लाख रुपये.
22, 22, 44, 45 लाख रुपये.
45 लाख.
आणि ही ही जे
ही आता
पेंडिंग आहे.
ही ही 2 एकराचं पेरूचं विषय
पेरू पेंडिंग आहे अजून.
येणार आहे.
येणार आहे.
तरी अंदाजे ह्याचं किती होतील? कमीत कमी धरू आपण, लय नाही.
झाडाला सरासरी एक
100 नग धरला सरासरी झाडाला तरी माझ्या अंदाजानं 30 किलो 35 किलो माल निघाल एका.
35 किलो.
हा.
आणि 35 किलो धरला आपण आणि रेट कमीत कमी धरू आपण, लय धरायचं नाही काय.
झाड किती टोटल?
आता रेट 70-80 रुपये रेट आहे आज.
30 ते 40 रुपये.
हा, आपला 50 धरू सरासरी.
50 रुपये जर धरला तरी बघा तुम्ही त्याचा हिशोब कसा होतो.
हा बघा की साधारण 50,000 रुपये टन, तर 35 टनाच किती झालं?
हा. 17.5.
17.5. म्हणजे 45 अन ही 15च धरा, जरी 40 रुपये जरी धरला तरी 60 लाख रुपये तुमचं उत्पन्न झालं, बरोबर?
हा.
ह्याच्या पाठीमागचं जे तुमचं वर्ष होती त्याच्या गेल्या वर्षी, त्या वर्षी किती उत्पन्न आलं तुम्हाला?
नाही, त्यावेळेस आम्हाला 30 लाख, 25-30 लाखाच्या आसपास.
25-30 लाख. म्हणजे ह्या वर्षी तुमचं 60 लाख रुपये उत्पन्न आले, म्हणजे डबल झाले.
कमी पाण्यात, कमी पाण्यात.
कमी पाण्यात, दुष्काळाच्या परिस्थितीत अजून.
हा. दुष्काळ, दुष्काळ.
आणि हे जर सुकाळ असतं तर?
सुकाळ असता तर अजून ह्याच्यापेक्षा हे झालं असतं.
म्हणजे अजून 70-75च्या वर गेला असता तुम्ही तर. ओके, सर नेहमी सांगतात 1 रुपयाला 10 रुपये, पण तुमच्याकडे चमत्कारच घडलाय की
दरवर्षी सकाळ किंवा लोकमतला दरवर्षी बातमी असते प्रत्येक पिकाची.
हा. हा हा
गेल्या वर्षी आंबा पीक, या वर्षी केळी, तर ह्या चालू सीझनला शेवग्याची बातमी आहे.
हा हा हा
कलिंगड, खरबूज, आलं, पपई, शेवगा,
म्हणजे सर्वच.
द्राक्षे.
द्राक्षे,
सगळी पिकं माझ्या हातून जातात.
ओके.
आंबा.
तर तुम्हाला खत वगैरे कोण उपलब्ध करून देतं सॉइल चार्जरचे?
सॉइल चार्जरची हे आपले थोरवे साहेब.
थोरवे साहेब. हा, नमस्कार साहेब.
हा, नमस्ते.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
मी दिलीप अंकुश थोरवे, महाराष्ट्र ॲग्रो क्लिनिक, अकलूज. माझा मोबाईल नंबर 9404691236.
ओके, धन्यवाद.